पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी श्री नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धांचं वचन ऐकलेलं आहे आणि नामधारकानं सिद्धांना नमन केलेलं आहे. दोन्ही हात जोडलेले आहेत आणि भक्तिभावानं श्रीपाद नरसिंहवाडीमध्ये आले आणि पुढे कथा काय झाली ते तुम्ही विस्तारानं मला सांगा असं म्हणून तो नामधारक सिद्धांना विनंती करू लागलेला आहे. सिद्ध नामधारकाला पुढे अपूर्व कथा घडलेली आहे. त्या नरसिंहवाडी गावामध्ये एक परीट राहत होता. तो श्री गुरूंची सेवा करत होता. तो श्री गुरूंचा सेवक झाला. बस भक्तवत्सल श्री गुरु त्या शिष्याचा भाव पाहून त्याच्या भक्तीसाठी आणि ते गुरुचरित्र जे आहे ते त्याला सांगू लागलेले आहेत. तो नित्य श्रीपादांच्या जवळ गंगेच्या काठावरती येत असे, विधिपूर्वक स्नान करून लोकव्यवहारासाठी लोक स्नान संध्या वगैरे करतात म्हणून त्रिमूर्ती स्वतः लोकव्यवहारासाठी लोकांसारखं वागण्यासाठी म्हणून स्नान करू लागले. नाहीतर ज्यांच्या दर्शनानं गंगेचं स्नान प्राप्त होतं त्यांना आचरण करायची काय गरज आहे. पण मनुष्य अवतार घेतलेला आहे म्हणून लोकाच्या अनुग्रहाकारण ते दररोज गंगेचं स्नान करत असत. अशा पद्धतीनं एके दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ हे स्नानासाठी गंगेवरती येत असताना गंगा दस दिशेला वाहू लागलेली आहे. कृष्णा नदीला पूर आलेला आहे, भरून वाहिली गेलेली आहे. आणि मग त्या गंगेच्या तटावरती तो जो धोबी होता, तो जो परीट होता, तो वस्त्रे धुत होता आणि नित्य नियमानं येऊन श्रीपाद गुरुमूर्तींना तो नमन करत असे. नित्य त्रिकाळ येऊन श्रीपादांना दंडवत प्रणाम करत असे. तन मन धनानं तो श्रीपादांना नमन करत असे. अशा पद्धतीनं एके दिवशी अचानक तो जो धोबी आहे, परी परीट आहे, तो नमस्कार करण्यासाठी श्रीपादांच्या जवळ आला. त्यावेळेला श्रीपाद त्याला म्हणू लागलेले आहेत, एकाग्र चित्त करून ऐका. श्रीपाद त्या रजकाला, धोब्याला, परटाला म्हणू लागलेले आहेत की दररोज का कष्ट करतो आहेस, का कष्ट तो आहेस, तू एवढा अपार कष्ट कशासाठी करतो आहेस? तुझ्या भक्तीला, तुझी भक्ती पाहून मी तुष्ट झालेलो आहे, तरी आता तू सुखानं राज्य कर. असं ऐकताच ते गुरूंचं बोलणं ऐकलेलं आहे. त्याच वेळेला त्या परटानं शगुन गाठ बांधली गेलेली आहे, आपल्याला शुभ शकून झालेला आहे असं तो म्हणू लागलेला आहे. आणि म्हणून गुरूंना विनवणी करून हात जोडून म्हणू लागलेला आहे, सत्य संकल्प तुम्ही गुरुमूर्ती आहात, पण तो परीट जो आहे तो संसार चिंता सोडायला काही तयार नाही. तो श्री गुरूंचा सेवक झाला, पण श्री गुरूंना येऊन दुरूनच दंडवत करत असे. अशा पद्धतीनं बरेच दिवस निघून गेले. तो जो परीट होता तो श्रीपादांची श्रीगुरूंची सेवा करीत असे, अंगण येऊन झाडीत असे, सडा टाकत असे, नित्य नियमानं ही सर्व कामे तो करीत असे. अशा पद्धतीनं एके दिवशी वसंत रूप ऋतू होता, वैशाख महिना होता आणि त्या वैशाख महिन्यामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक मुस्लिम राजा त्या नदीमध्ये क्रीडा करत करत त्या नदीच्या तटावरती आलेला आहे. तो राजा स्त्रियासहित अलंकृत आभूषण घातलेला त्या पाण्यामध्ये क्रीडा करत करत गंगेमधून त्या कृष्णा नदीमधून येत होता. सर्व दळ जे आहे ते त्याचं सैन्य दोन्ही तीरांनी धावत होतं. अमित असं पुष्कळ सैन्य, हत्ती, घोडी आणि कोट्यावधी रुपये किमतीची रत्न त्यांच्या अंगावरती होती. सेवक जन जे होते त्यांच्या सुद्धा अंगावरती रत्न होती. अशा गंगेच्या प्रवाहामध्ये राजा हा पाण्यामध्ये खेळू लागलेला आहे. अनेक वाद्यांचा गजर होतो आहे. आणि मग हे त्या राजा त्या परटानं पाहिलेलं आहे. तो परीट मनामध्ये विचार करू लागलेला आहे, म्हणू लागलेला आहे की हा राजाचा समारंभ कसा आहे. मनामध्ये आश्चर्य, अतिशय आश्चर्य तो मानू लागलेला आहे. या संसारामध्ये जन्माला येऊन सौख्य जर नाही प्राप्त झालं तर मग पशुसारखा देह काय कामाचा. धन्य या राजाचं जीवन आहे, केवढं सौख्य आहे. अनेक स्त्रिया आहेत, अनेक वस्त्रभूषण आहेत. यानं कशी ईश्वराची भक्ती केलेली असेल, काय याचं पूर्वजन्मातलं फळ असेल आणि म्हणून एवढं ऐश्वर याला प्राप्त झालं? यानं कोणत्या देवाची आराधना केलेली असेल? याला गुरु कसे भेटले असतील? मग त्याच्यामुळं एवढी स्थिती याला प्राप्त झाली, असा मनामध्ये त्या परटानं विचार केलेला आहे आणि श्री गुरूंच्या पायावरती दंडवत घालू लागलेला आहे. त्याच वेळेला श्रीपादरायांनी त्याच्या मनामधली वासना ओळखली. भक्तवत्सल गुरुमूर्ती आहेत, त्यांना अंतकरणातला भाव कळतो आणि मग त्या परटाला जवळ बोलावलेला आहे. दत्त महाराज श्रीपाद त्याला विचारू लागलेले आहे, तुझ्या मनामध्ये काय कामना आहे? त्यावेळेला तो धोबी म्हणू लागलेला आहे, स्वामी, आज मी राजा क्रीडा करीत असताना त्याला पाहिलेला आहे, माझ्या मनामध्ये संतोष झाला. तो केवळ श्री गुरुचा दास असावा, पूर्वी देवाची आराधना केलेली असेल आणि म्हणून पूर्वजन्मातलं फळ त्याला या पदापर्यंत नेण्यासाठी प्राप्त झालं. म्हणून माझ्या मनामध्ये ती चिंता तेच माझ्या मनामध्ये आहे. असं हे कृपा सिंधू श्री गुरु म्हणून तो परीट श्री गुरूंना सांगू लागला. अशा अविद्या संबंधानं इंद्रियांना नास नाना वासना प्राप्त होतात, पण या भोगाची इच्छा नाही. तुमचं चरण, तुमचे पाय, तुमच्या पायावरती डोकं ठेवणं हेच माझं सौख्य आहे. त्यावेळेला श्रीपाद त्या धोब्याला म्हणू लागलेले आहेत की जन्मल्यापासून तू कष्ट घेतलं गेले आहेस, तुला जर या तमोवृत्ती राज्यभोगाची इच्छा असेल, हे भोग भोगण्याची इच्छा असेल तर सर्व इंद्रियांचं असणारं समाधान कर, नाहीतरी तुला निर्मळ मोक्ष मिळणार नाही. जन्मजन्मांतरामध्ये हीच तुला बाधा प्राप्त होईल. तुझ्या इंद्रियाला तुष्ट करण्यासाठी तुला या म्लेच्छ वंशामध्ये जावं लागल, मुसलमान धर्मामध्ये जन्म घ्यावा लागल. तुला जर या राज्यभोगाची आवड असेल तर तेवढं तुला करावं लागेल, असं स्वामींचं बोलणं ऐकलेलं आहे. त्यावेळेला तो धोबी हात जोडून म्हणू लागलेला आहे, हे कृपा सागर गुरुवर्या, मी तुमची उपेक्षा करू शकत नाही, माझी उपेक्षा आपण करू नका, तुमचे पाय दूर जातील असं काहीही मी करणार नाही. पुन्हा आपण मला पुनर्दर्शन द्या, तुमचा अनुग्रह मला प्राप्त व्हावा, मला ज्ञान प्राप्त व्हावं. त्यावेळेला श्रीगुरु त्याला म्हणू लागलेले आहेत की बिदर आणि विजापूर या नगरीमध्ये तू जन्म घेशील आणि अंतकाळाच्या वेळेला मी तुला भेट देईन. भेट झाल्याच्या नंतर तुला ज्ञान प्राप्त होईल. तू काहीसुद्धा चिंता करू नको आणि मला तिथं यायचंच आहे, अनेक कार्यकारणासाठी अवतार घ्यायचा आहे. आणि म्हणून स नृसिंह सरस्वती या नावानं संन्यासाचा वेश धरून मी तिथं येईन आणि तुला अनुग्रह देईन, तुला ज्ञान प्राप्त होईल असं संबोधन त्याला केलेलं आहे आणि निरोप दिलेला आहे. तो धोबी श्री गुरूंच्या पायावरती नमस्कार करू लागलेला आहे. त्यावेळेला गुरुमूर्ती श्री गुरु यांनी रजकाला जवळ बोलावलेला आहे आणि त्याला विचारू लागलेले आहेत की या जन्मामध्ये का पुढच्या जन्मामध्ये तुला राज्यभोग भोगायचा आहे. त्यावेळेला श्रीपादांना तो परीट विनवणी करू लागलेला आहे की आता माझं वृद्ध वय झालेलं आहे, मी म्हातारा झालेलो आहे, त्याच्यामुळं हे सगळे जे भोग आहेत ते मी या आता म्हातारपणी काय भोगणार आहे, बाळ व्हावं, तारुण्य व्हावं आणि हे सगळे राज्यभोग भोगावे असं त्या धोब्याचं परटाचं बोलणं ऐकलेलं आहे. आणि मग श्री गुरु आपण त्याला निरोप देऊ लागलेले आहेत, जा म्हणू लागलेले आहेत, जन्मांतरामध्ये हे राज्य संपूर्ण जन्मामध्ये तू भोग असं म्हणू लागले. त्याच वेळेला त्यांनी त्याला निरोप दिला. परटाने प्राण त्याग केला आणि त्याचा जन्म म्लेच्छ कुळेमध्ये बिदर आणि विजापूरच्या राजा आहे त्या राजाच्या घरी राजपुत्र म्हणून झाला. अशी त्या राजाची कथा पुढं विस्ताराने येईल. सिद्ध नामधारकाला म्हणू लागलेले आहेत. आता जे पुढचं चरित्र आहे ते पुढचं चरित्र लक्ष देऊन ऐक. असं झाल्याच्या नंतर श्रीपाद नरसिंहवाडीमध्ये अपरंपार असा त्यांचा महिमा झाला आणि तेच प्रख्यात असं नरसिंहवाडी क्षेत्र आहे. त्याचा सर्व महिमा सांगत असताना पुष्कळ कथा आहेत आणि म्हणून पुष्कळ विस्तार होईल. पुढील अवताराची ख्याती आहे ती सुप्रसिद्ध आहे. त्याचं महत्त्व वर्णन करण्यासाठी श्री गुरु यांनीच माझ्या वाणीला ही शक्ती दिलेली आहे, अमृत दृष्टीनं पाहिलेला आहे आणि म्हणूनच तो स्थान महिमा नृसिंहवाडी हे अगम्य असं स्थान आहे, म्हणूनच श्रीपाद श्री गुरु त्या ठिकाणी राहिले. श्री गुरु ज्या स्थानामध्ये राहतील अपार महिमा त्या स्थानाचा होईल आणि म्हणून विचित्र अशी करणी आहे. त्याचाच अनेक उदाहरणाने तुला मी दृष्टांत सांगेल. स्थान महिमेचा प्रकार तुला सांगतो, एकाग्र चित्तानं ऐक. प्रख्यात असं नरसिंहवाडी नाव, जिथं भक्तांच्या मनाची मनोकामना पूर्ण होते. अशा पद्धतीनं कित्येक दिवस श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंहवाडीमध्ये राहिले, कारण पुढे अवताराचं कार्य म्हणून आजच्या घडीला सुद्धा अदृश्यपणानं तिथं त्यांचा वास आहे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज श्री गुरु निज आनंदानं बसले आणि गंगेमध्ये अदृश्य झाले. लौकिकासाठी ते अदृश्य झाले, पण त्याच नरसिंहवाडी क्षेत्रामध्ये स्वतः श्रीपाद त्रयमूर्तींचा अवतार हे स्वतः आहेत. अदृश्य होऊन त्या ठिकाणी श्री श्रीपाद निर्गुण रूपामध्ये राहिले आणि त्याचा दृष्टांत विस्तारानं सांगेन असं सरस्वती गंगाधरू हे ग्रंथकर्ते सांगू लागलेले आहेत. जे जन भक्त आहेत त्यांनाच श्रीगुरु निर्मळपणानं दिसतात. नरसिंहवाडी क्षेत्र अपूर्व असं प्रख्यात भूमंडळामध्ये आहे. सिद्ध नामधारकाला तीच कथा विस्तारानं सांगू लागलेली आहेत आणि तीच कथा गंगाधराचा मुलगा ग्रंथकर्ते आपल्याला सांगतायत. इति श्री गुरुचरित्र परम कल्पा कथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवर प्रदान नाम नवमो अध्याय गोढा. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.